कोरेगाव भीमा विजयस्तंभ परिसराची पोलीस आयुक्तांकडून पाहणी, सुरक्षेच्या दृष्टीने आवश्यक उपाययोजना व बंदोबस्त नेमण्याच्या सूचना. पुणे कोरेगाव भीमा येथील विजयस्तंभाच्या परिसरात आवश्यक सोयीसुविधांसह सुरक्षेच्या उपाययोजना तसेच आजूबाजूच्या गावात देखील पोलीस बंदोबस्त नेमण्यात यावा अशी सूचना पोलीस आयुक्त रितेश कुमार यांनी केली. कोरेगाव भीमा येथील विजयस्तंभ परिसराची पोलीस आयुक्त रितेश कुमार यांनी पाहणी केली. या ठिकाणी अभिवादन करण्यासाठी येणारे लाखो लोकांच्या सुरक्षेच्या दृष्टीने खबरदारी घेण्याचे आदेश त्यांनी यावेळी दिले. विजयस्तंभ परिसराला अभिवादन करणाऱ्या अनुयायांची संख्या वाढत असल्यामुळे या परिसरात 3000वरून अधिक पोलिसांचा बंदोबस्त नेमण्यात येणार असल्याचे यावेळी सांगण्यात आले. यावेळी सहाय्यक पोलीस आयुक्त रामनाथ पोकळे, अपर पोलीस आयुक्त रंजन कुमार शर्मा, पोलीस उपायुक्त शशिकांत बोराटे, संभाजी कदम, आर राजा, रोहिदास पवार, वाहतूक पोलीस उपायुक्त विजय मगर, सहाय्यक पोलीस आयुक्त संजय पाटील, वरिष्ठ पोलीस निरीक्षक विश्वनाथ काईंगडे यांच्यासह वरिष्ठ पोलीस अधिकारी उपस्थित होते.